नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला सरळ व्याज या महत्त्वपूर्ण टॉपिकबद्दल जाणून घ्यायचं आहे. सरळ व्याज हा एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे जो सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला विचारला जातो. मात्र हा टॉपिक अभ्यासत असताना काही विद्यार्थी या टॉपिककडे दुर्लक्ष करतात आणि आपले हातचे मार्क या टॉपिकमुळे निघून जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा आणि खूपच सोपा असा टॉपिक आहे, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तर या ठिकाणी आपण सरळ व्याजाबद्दल काही महत्त्वपूर्ण कन्सेप्ट, ज्याला आपण काही महत्त्वपूर्ण गोष्टी म्हणतो, त्या जाणून घेऊ. तर सुरुवातीला सरळ व्याजचं सूत्र आहे म गुणिला द गुणिला क छेदस्थानी शंभर. आता या ठिकाणी आपल्याला माहिती आहे गणेशोत्सवामध्ये गणपतीला मोदक आवडत असतात, म्हणून या ठिकाणी तुम्ही मोदक छेद शंभर अशा प्रकारे सरळ व्याजाचं सूत्रसुद्धा लक्षात राहू ठेवू शकतात. ठीक आहे, या ठिकाणी म म म्हणजेच मुद्दल, the the म्हणजेच दर आणि क क म्हणजेच मुदत किंवा काळ. आता मुद्दल कशाला म्हणायचं, तर मुद्दल म्हणजेच जी रक्कम एखादा व्यक्ती किंवा एखाद्या बँकेकडून आपण घेतो ती रक्कम, त्याला आपण मुद्दल म्हणतो. त्यानंतर दर म्हणजेच काय टक्के दराने ती मुद्दल आपण वापरणार आहोत त्याला दर असं म्हणतात. आणि क क म्हणजेच मुदत, काळ, किती कालावधीसाठी ती रक्कम आपण वापरणार आहोत याला मुदत म्हणजेच कालावधी, काळ असं म्हणतात. सोबतच दुसऱ्या प्रकारचं एक सूत्र आपल्याला अजून लक्षात ठेवायचं आहे, ते म्हणजेच रास. रास म्हणजेच एकूण किंमत. तर रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. आता जेव्हा एखाद्या व्यक्तीकडून आपण रक्कम घेणार आहोत तर ती रक्कम ठराविक काळानंतर वापरल्यावर आपल्याला ती रक्कम त्याला परत करावी लागेल. याचाच अर्थ त्याची ती रक्कम जी असेल त्याला आपण मुद्दल म्हणतो, अधिक त्या रकमेवर आलेलं व्याज, हे सर्व मिळून आपण त्या व्यक्तीला परत करणार असतो, म्हणून त्याला रास असं म्हणतात किंवा एकूण किंमत असं म्हणतात. ठीक आहे, आता हे सर्व आपण एका उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊया. या ठिकाणी रामने एका सावकाराकडून सहा हजार रुपये तीन टक्के दराने पाच वर्षासाठी घेतले तर सरळ व्याजासह रास किती होईल?
या ठिकाणी लक्षात घ्या, राम नावाची एक व्यक्ती आहे. या व्यक्तीने एका सावकाराकडून सहा हजार रुपये घेतलेले आहेत आणि हे सहा हजार रुपये तीन टक्के दराने घेतले पाच वर्षासाठी. मग यामध्ये आपल्याला सरळ व्याजासह रास विचारलेली आहे, म्हणजे आपल्याला सरळ व्याजसुद्धा काढायचं आहे आणि राससुद्धा काढायची आहे. तर पहा, या ठिकाणी सरळ व्याज काढण्यासाठी आपण सूत्र मगाशी पाहिलं की सरळ व्याज बरोबर मोदक छेद शंभर अशा प्रकारे आपण पाहिलं. मग म गुणिला द गुणिला क छेद शंभर. या ठिकाणी म म म्हणजेच मुद्दल, मुद्दल आपल्याला दिलेले आहे सहा हजार रुपये. मग सहा हजार ही झाली म. त्यानंतर the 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 म्हणजेच दर, दर दिलेला आपल्याला तीन टक्के. त्यानंतर क म्हणजे कालावधी दिलेला आहे पाच आणि छेदस्थानचा हा शंभर जसेच्या तसे. ठीक आहे, बघा मुद्दल आपल्याला दिले सहा हजार, दर दिलेला आहे तीन आणि वर्ष म्हणजे मुदत दिलेली आहे आपल्याला पाच. या दिलेल्या किमती आपण जसेच्या तशा टाकून घेतल्या. त्यानंतर या शंभरवरील दोन शून्य आपण कॅन्सल केले. कॅल्क्युलेशन करूया. या वरील सहा हजारवरचे दोन शून्य आपण कॅन्सल केले. आता छेदस्थानी एक उरला, म्हणजे एकला काही किंमत राहिली नाही. वरती उरलेत साठ गुणिला हे तीन आणि गुणिला हे पाच. ठीक आहे, आता यानंतर आपण हा साठ जसेच्या तसे ठेवून घेऊया आणि पाच तीन याचा गुणाकार करूया. मग तीना पाचे पंधरा होतात, तीना पाचे पंधरा होतात. ठीक आहे, आता परत आपण पंधराने जर साठला गुणलं तर पंधरा शून्य शून्य आणि पंधरा सक नव्वद. ठीक आहे, बघा पंधरा शून्य शून्य पंधरा सक नव्वद अशा प्रकारे नऊशे रुपये. म्हणजे या ठिकाणी सरळ व्याज आला आपलं एकूण नऊशे रुपये. मात्र या ठिकाणी आपल्याला प्रश्नात दिल्याप्रमाणे सरळ व्याजासह रास किती, मग सरळ व्याज तर काढला आपण, आपल्याला रास काढायची बाकी आहे. मग रास काढताना आपल्याला माहिती आहे आपण काय करतो, तर रास बरोबर रास बरोबर मुद्दल अधिक व्याज अशा प्रकारे आपण रास काढत असतो. मग या ठिकाणी मुद्दल, मुद्दल म्हणजेच काय, तर राम या व्यक्तीने किती रुपये त्या सावकाराकडून घेतले, तर सहा हजार रुपये. ही झाली आपली मुद्दल. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण मुद्दल मांडून घेऊया सहा हजार रुपये. त्यानंतर व्याज म्हणजेच या सहा हजार रुपयाला किती व्याज आलं ते आपण आता मगाशी काढलं ते म्हणजेच नऊशे रुपये.
ठीक आहे, आता या दोघांची ॲडिशन, या दोघांची बेरीज करूया, ती होईल सहा हजार नऊशे रुपये. म्हणजेच राम या व्यक्तीला त्या सावकाराला सहा हजार रुपये घेतल्याबद्दल तीन टक्के दराने पाच वर्षासाठी एकूण सहा हजार नऊशे रुपये दोन वर्षानंतर सॉरी पाच वर्षानंतर परत करावे लागतील. विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न तुमच्यासाठी आहे. श्यामने एका बँकेकडून दोन टक्के दराने तीन वर्षासाठी पंधरा हजार रुपये घेतले तर सरळ व्याजासह रास किती? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.